Vaishnavi Hagwaneच्या आई वडिलांशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चर्चा केली आहे. आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय. वैष्णवीच्या वडिलांनी सुचवलेला सरकारी वकील देऊ असंही मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले.
बिलकुल आम्ही, सरकार, पोलीस सगळे आपल्या पाठीशी आहोत. बिलकुल काळजी करू नका आपण.
हो साहेब.
आणि अशा लोकांना धडा शिकवल्याशिवाय आपण शांत बसणार नाही.
हो साहेब.
फार वाईट वागलेत, बिलकुल यांना सोडायचं नाही आपल्याला.
फाशी द्या म्हणतात.
समज द्या साहेब चांगले त्यांना, माझ्या मुलीला न्याय द्या साहेब.
नक्की नक्की न्याय देऊ आपण, काय काळजी करू नका, नक्की न्याय देऊ.
कावेडिया सरकारी
आणि जे जे करायचं, जे जे करता येईल, कडक जे करता येईल, कठोरात कठोर करता येईल ते करू आपण, काळजी करू.
अं, साहेब.
एक विनंती होती की
हॅलो.
हा सांगा ना.
सरकारी वकील होते का, सरकारी वकील होते कावेडिया सरांना एक अपॉइंट केलं तर आम्हाला बरं वाटेल.
हा बोला बोला.
राजेश कावेडिया.
राजेश कावेडिया.
हा ठीक आहे, जे चांगले तुम्ही म्हणाल त्यांना करून देऊ,
हो,
आणि
तुम्ही जे सांगाल त्यांना करू.
दादांकडे आम्ही तसंही केलं. अजित दादांनाही ते स्वतः आता बोलत.
ठीक आहे, करून देऊ
हो हो.
त्यांच्यावर मोका मो- मोका अंतर्गत कारवाई करा.
त्यांना, त्यांना करू.
मोका कसा लागेल?
तुम्ही हो ती बघा, मी तुम्हाला सांगतो, कायद्यात जे बसेल ते सगळं कठोरात कठोर जे बसेल ते करू कायद्यामध्ये, आणि तुम्ही सांगाल तो वकील करू आपण, काय अडचण नाही.
हो. हो साहेब.
राजेश कावेडिया.
राजेश.
ठीक आहे ठीक आहे, तुम्ही गिरीश भाऊंजवळ नाव देऊन द्या,
हो.
हो.
मी ते घेऊन देतो नाव.
करून घेतो, करून घेतो. हं?
ठीक आहे, ओके.
ठीक.